Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. सोलापूरच्या आरटीओ कार्यालयात तात्काळ डांबरीकरण व अनेक उपाययोजना करा. सोलापुरात गेल्या 4 दिवसापासून पाऊस जोरात असल्यामुळे आरटीओ कार्यालयात two wheeler, three wheeler, four wheeler गाड्यांची ट्रायल घेण्याच्या मैदानावर खूप मोठा चिखल झाला आहे. आरटीओ कार्यालयात विविध तालुक्यामधून लोक पासिंगसाठी आणि लायसन्सच्या ट्रायलसाठी येतात, परंतु ट्रायलच्या ठिकाणी चिखल असल्यामुळे आरटीओ कार्यालयाचे अधिकारी ट्रायल घेऊन पासिंग करत नाहीयेत. त्यामुळे अनेक नागरिकांना खूप मोठा त्रास होत आहे. आरटीओ कार्यालयात लायसन्स व ट्रायलच्या मैदानावर तात्काळ डांबरीकरण व अनेक उपाययोजना करा म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले.
नमस्कार. आज दिनांक 26 जुलै 2024 मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने सोलापूर शहर जिल्हा अधिकारी यांना एक निवेदन मानव अधिकार या हेतूने देण्यात आलं, कारण या निवेदनचा पाठीमागचा उद्देश असा आहे की सोलापूर पूर्वी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय असा ठरवला होता.
त्यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे महाराष्ट्र सादिक शेख, राज्याध्यक्ष प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी, सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर, जिल्हाध्यक्ष चांदसाब मुजावर, शहराध्यक्ष अझहर बिजापुरे, गजानन लोणार, राजशेखर पाटील आदी उपस्थित होते.
आज प्रादेशिक परिवहन कार्यालय झाला असता आज या कार्यालयाची अवस्था पाहण्यासारखी असून गेल्या 4 दिवसापासून किंचित 2 मिलीमीटर पाऊस झाला असता ते सोलापुरात 4 दिवस झाला प्रादेशिक परिवहन कार्यालयाने आपला कामकाज बंद ठेवलेले आहे. आज ह्या सोलापूर कार्यालयाला बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ या ठिकाणाहून वाहन नूतनीकरणासाठी इथं आणत असताना रस्त्यात जे त्यांची अवस्था होती ते तर लांबच राहिली आणि ह्या शासनाचा तिसरा डोळा रस्त्यावर वाहन चालवताना कुठं चालला ह्या शब्द विचारून त्याचे फोटो काढले जाते, फोटोशॉपी केली जाते, इथं दंड आकारले जाते आणि गेल्या 4 दिवसापासून ह्या कार्यालयात अधिकारी मूग गिळून गप बसलेले आहेत. कारण ह्या कार्यालयाच्या ग्राउंड मधील जी अवस्था आहे ते फार बिकट झाली असून गाड्या नूतनीकरण होईना. 4 दिवसापासून दररोज रिक्षावाला सकाळी 8 वाजता येत आहे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्याचा काही सहनिशा न होता वापस परत घरी जात आहे. त्या उदारनिर्वाह हातावरचा पोट असलेले रिक्षा चालक करावं काय हे विचाराने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंतीचं निवेदन दिलेलं आहे की आपण ह्या ठिकाणी जातीने लक्ष देऊन ह्या कार्यालयाची समस्या, या रिक्षा चालकांच्या, या सोलापूरच्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यातलं निवारण करण्यात यावं, एवढंच मी सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
मानवाधिकार संरक्षण संगठना के तरफ से आज जिलाधिकारी साहब को एक निवेदन दिया गया. विषय ऐसा है कि आरटीओ ऑफिस कार्यालय के अंदर पिछले 4 दिनों से पासिंग के लिए लोगों को तकलीफ हो रही है. वहां पर पंढरपुर, बार्शी के सभी लोग पासिंग के लिए आ रहे हैं. पिछले 3 दिन से आना जाना हो रहा, उनका नाहक त्रास हो रहा. और यहाँ पर जैसा कि आरटीओ परिसर में आप देख सकते हैं कि चिक्कड़ और खड्डे के सिवा दूसरा कुछ दिख रहा नहीं वहां पर. वहां के अधिकारी जैसे कि वैसे बैठे हुए हैं. शासन को महसूल आ रहा है, लेकिन लोगों की जो समस्या है, जो वहाँ के मुद्दे हैं, उस पर प्रशासन लक्ष्य दे, ऐसा हमारी मांगनी है. और जो रिक्शा वालों की रोज की आमदनी 400 से 500 रुपए है, तो ये 500 रुपए कमाने के लिए दिन भर रिक्शा वालों को फिरना पड़ता है वहां पर. फिर मालवाहतूक गाड़ियां भी है, उनको नाहक त्रास हो रहा. 3-4 दिन से लोग वहां पर जा रहे और वापस आ रहे और उनकी गाड़ी की पासिंग हो रही है. और यहाँ पर रोड पर वाहतूक शाखे वाले 500-500 रुपए का दंड, 1500-1500 की पौती बना रहे. इसकी वजह से सभी वाहतूक वालों को परेशानी हो रही. इस मुद्दे को लेकर मानवाधिकार संगठन की तरफ से हमने जिलाधिकारी को निवेदन दिया है कि तात्काल आरटीओ ऑफिस कार्यालय के अंदर डांबरीकरण वो वहां पर सुविधा उपलब्ध कराए.